छत्तीसगडची राजधानी रायपूरमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. येथे वीज विभागाच्या सब डिव्हिजन ऑफिसमध्ये भीषण आग लागली. आग इतकी भीषण आहे की काही किलोमीटर दूर धुराचे लोट दिसत आहेत. आग लागल्यानंतर आजूबाजूचे लोक जीव वाचवण्यासाठी पळताना दिसले. या घटनेची माहिती तातडीने स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाला देण्यात आली. गुढियारी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही भयंकर घटना घडली आहे. येथे विद्युत विभागाच्या उपविभागीय कार्यालयातील ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन भीषण आग लागली. काही वेळातच आगीने उग्र रूप धारण केले आणि आजूबाजूच्या परिसरात धुराचे साम्राज्य पाहायला मिळाले. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे काम सुरू केले आहे. ट्रान्सफॉर्मरमधील ऑइल बॅरलमध्ये सतत स्फोट होत असल्याने शेजारच्या परिसरातील लोक घाबरले आणि जीव वाचवण्यासाठी पळू लागले. परिस्थिती पाहून पोलिसांनी उपविभागीय कार्यालयाभोवतीचे रस्ते बंद केले. आग सतत वाढत आहे, त्यामुळे अग्निशमन दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात अडचणींचा सामना करावा लागत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.